नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये भाज्या भेटतात आणि ह्या मी भरपूर अशा भाज्या घालून बनवलेला भात आहे. याला तुम्ही बिर्याणी म्हणू शकता किंवा पुलावसुद्धा म्हणू शकता. चला तर मग पाहू एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेला तुम्हाला हा पुलाव कसा बनवला तो. इथे मी पुलाव बनवण्यासाठी बिर्याणी राईस घेतलेला आहे आणि हा मी 1 तास धुवून भिजत ठेवलेला आहे. तुम्ही कुठलाही तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो राईस तुम्ही घेऊ शकता, कोलमसुद्धा घेऊ शकता, छान होतो पुलाव. त्यानंतर इथे मी भरपूर अशा भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये मी इथे फ्लावर घेतलेला आहे, सिमला घेतलेले आहे, गाजर घेतलेले आहे, बटाटा घेतलेला आहे, तसेच इथे मटार घेतलेले आहेत आणि पनीर घेतलेलं आहे. तुमच्याकडे अजून भाज्या असतील तर तुम्ही अजूनसुद्धा घालू शकता. इथे फरसबीसुद्धा घालू शकता. माझ्याकडे फरसबी नसल्यामुळे फरसबी मी घातलेली नाही आहे. इथे हा पुलाव मी कुकरमध्येच बनवणार आहे. त्यासाठी मी कुकर घेतला, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलं. पहिले मी ह्या तेलामध्ये पनीर तळून घेणार आहे. इथे पनीर घातलेलं आहे मी पुलावमध्ये. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, हे ऑप्शनल आहे. इथे हे पनीर तळून झालेलं आहे. हे पनीर तळते वेळेस जास्त हलवायचं नाही, नाहीतर ते तुटलं जातं. अगदी कुकरमध्ये असंच कुकर हलवूनच ते तळून घ्यायचं. आता इथे हे तळून झालेलं आहे. हे पनीर मी बाहेर काढून घेते आणि ह्याच तेलामध्ये मी आता पुलाव बनवणार आहे. तर त्यासाठी मी खडा मसाला घेतलेला आहे. खडा मसाला तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनी, लवंग, छोटी वेलची, मोठी वेलची. तुमच्या घरी जे खडे मसाले अवेलेबल आहेत ते तुम्ही घालू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरे घातलेले आहेत. आता हे थोडीशी फोडणी झाल्यानंतर इथे मी कांदा घातलेला आहे. एक मोठा कांदा चिरून उभा घेतलेला आहे. पहिले मी कांदा भाजून घेते. इथे कांदा थोडासा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टोमॅटो, अद्रक, लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे अद्रक लसूणसुद्धा मी चेचूनच घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरला लावूनसुद्धा घेऊ शकता. इथे या फोडणीमध्ये टाकलेला कांदा टोमॅटो मी आता थोडासा परतून घेते. थोडासा लालसर होईपर्यंत असं भाजून घेते. आता इथे मी मसाले घालून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचा मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची पावडर घालू शकता. अगोदर हिरव्या मिरच्यासुद्धा 2 घातलेल्या आहेत, त्या हिशोबानं तुम्ही घाला. त्यानंतर इथे 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, 1 चमचा धनाजिरा पावडर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता इथे पुलावमध्ये जे घातलेले मसाले आहेत ते मी थोडा वेळ परतून घेते. इथे गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, फुल गॅस करायचं नाही, नाहीतर मग मसाले सर्व जळून जातील. मीडियम फ्लेमवरतीच हे मसाले थोडेसे मी तेलामध्ये परतून घेते. हे मसाले थोडेसे परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता भाज्या घालणार आहे. ज्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत ते स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त चिरू शकता, लहान मोठी साईज करू शकता. आता इथे मी जेवढ्या घेतलेल्या आहेत तेवढ्या सर्व भाज्या त्याच्यामध्ये घालणार आहे. फक्त पनीर नाही घालणार, कारण पनीर शेवटी घालणार आहे. आता ह्या भाज्या थोड्याशा मी ह्या मसाल्यामध्ये परतून घेते. अगदी 2 मिनिटे खालवर अशा परतून घ्यायच्या.
इथे मी कुकरवरती थोडंसं झाकण ठेवून 2 मिनिटे ह्या भाज्या शिजवून घेतल्या. छान अशा थोड्याशा 2 मिनिटात अशा थोड्याशा मऊ झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे. ते बिर्याणी मसाला घालते म्हणजे स्वाद छान येतो ह्या पुलावचा. थोडासा बिर्याणी मसाला घातल्यानंतर हे परतून घेते. परतून झाल्यानंतर आता इथे मी जो भिजत ठेवलेला तांदूळ आहे तो तांदूळ घालते. इथे मी 1 तास भिजत ठेवलेला आहे. जास्तीत जास्त तुम्ही 10 ते 15 मिनिटे तरी भिजत ठेवा, कारण भिजल्यानंतर छान हा मोकळा होतो आणि फुलला जातो. हा तांदूळ 1 तास भिजत ठेवल्यामुळे छान असा हा भिजलेला आहे. हा जास्त हलवायचा नाही, नाहीतर तुटला जातो. अगदी पोकाळच हलवून घ्या तुम्ही. आता इथे छान हे मिक्स करून झालेलं आहे. आता ह्या पुलावमध्ये मी वरून थोडीशी कोथिंबीर घालते. इथे कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर थोडंसं परत परतून घेते, म्हणजे कोथिंबीरसुद्धा छान या पुलावमध्ये मिक्स होते आणि कोथिंबीर घातल्यामुळे स्वाद छान येतो. त्यानंतर मी जे तळून ठेवलेलं पनीर आहे ते पनीर मी या पुलावच्या वरतीच घालणार आहे, म्हणजे दिसायलासुद्धा छान वाटतं. आणि मी ते एका साईडला पाणी गरम करत ठेवलेलं आहे. इथे पुलावमध्ये गरम पाणीच घाला. इथे मी 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे, तर त्याच्या डब्बल मी इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे. इथे गरम पाणी घातल्यामुळे भातसुद्धा छान मोकळा होतो. आता ह्या कुकरला मी झाकण लावते आणि 3 शिट्या करून भात शिजवून घेते. इथे आता 3 शिट्यांमध्ये हा पुलाव शिजून तयार झालेला आहे आणि कुकरसुद्धा आता थंड झालेला आहे. मी झाकण काढून पाहते, खूप छान इथे पुलाव बनून तयार झालेला आहे. तुम्हाला जर भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही पटकन हा पुलाव बनवून खाऊ शकता, कारण ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात भाज्या वगैरे असतात, त्यामुळे हा पुलावसुद्धा एकदम पौष्टिक आहे आणि हा पुलाव पचायलासुद्धा एकदम हलका असतो. आणि आता हिवाळा असल्यामुळे भरपूर प्रमाणात भाज्या असतात, त्यामुळे तुम्ही केव्हाही हा पुलाव खाऊ शकता बनवून. पुलावसोबत तुम्ही रायतासुद्धा बनवा, खूप छान पुलाव लागतो रायत्यासोबत. मग कशी वाटली तुम्हाला पुलावची रेसिपी? एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे आणि झटपट तयार होते आणि लहान मुलंसुद्धा अगदी आवडीनं खाऊ शकतील. मग चला तर पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मस्त खा.